हर मध्ये हर. मी श्यामकांत नरसिंह कुलकर्णी आणि माझ्या मिसेस सु सुनंदा शामराव कुलकर्णी दोघंही
नर्म राघव नर्मदा परिक्रमा आम्ही केलो.
राघव परिक्रमा.
हे राघव नर्मदा परिक्रम फार चांगलं आहे आणि इथं जे स सहकार्य करतात सगळं आम्हाला हात धरून करून घेऊन जातात. जेवायला बसलं अगदी घरात करत नाही मुलं, पण एवढं इथं हे करतात की बाहेर कुठं जायचं असलं तरी हात धरून घेऊन जातात. सगळे माताजी मा असं इतकं हे करतात. फार चांगलं आहे हे. आम्ही जाऊन आलो. आम्हाला इतकं वय झालं तरी आम्हाला राघव परिक्रम हे फार छान आहे ह्याच्यात. आणि हां, हा मी पुण्याहून आलो.
तुमचं गाव कुठलं तसं? तसं तुमचं मूळचं गाव कुठलं?
नर आम्ही बेळगावहून आलो.
हा.
हां
बेळगाव आहे, तिथून आम्ही आलो. राघव परिक्रमा आम्हाला सारखं आम्ही म्हणत होतो की राघव परिक्रम हे मध्येच आम्हाला जायचं आहे. तीन वर्ष आम्ही वाट बघितलं.
राघव नर्मदा परिक्रमा तुम्हाला कशी माहीत झाली? तुम्हाला कसं काय इकडे यावं वाटलं? काय
अहो, आम्हाला कोणतरी, आम्ही इथं तीन दिवस सेवा करायला आलो होतो ओंकारेश्वरला.
कुठे?
मी, माझा मुलगा आणि माझे मिस्टर तिघही आलो होतो.
किती वर्ष झाले त्याला?
ते दोन दोन वर्ष तरी झाली असतील, दोन तीन वर्ष. पण रात्री अकरा वाजता आम्हाला कोणतरी बोलवलं बागेत या म्हणून. आम्ही बागेत आलो आणि तिथं आम्हाला कोणतरी सांगितलं की इथं तुम्ही राघव परिक्रम त्या बसमध्ये जावा, तुमचं सगळं चांगलं होतंय.
हां
अगदी रस्त्या ह्याच्यातून
घरच्याप्रमाणे सगळं व्यवस्थित,
हा व्यवस्थित अगदी घरा घर घरासारखं आहे, तुम्ही त्याच्यातून जावा म्हणून सांगितले. आणि मग आम्ही सारखं ते वाट बघत होतो की
पण ती वेळ आत्ता जमून आली मजेने
हा आत्ता जमून आलं, जाऊन आलो, आमचा परिक्रम झालं, आनंदात आहे. आम्हाला काही नाही, साधं डोकं दुखायचं काही होत नाही. घरात काहीतरी होतंय पण इथं काही नाही. अगदी मजेत आनंदात आहे. प्रकृती चांगलं आहे, मस्त आहे, आम्ही आनंदात.
आणि इथल्या ज्या फॅसिलिटी बघितल्या तर या दुसरीकडे मिळतील याची गॅरंटी नाही, शंभर टक्के नाही.
आणि गॅरंटी नाही, पण हे अगदी चांगलं आहे. हे सीमाताई आणि
कारण महाराज
महाराज हे आम्हाला इतकं हे सेवा केले, बाबाजी सगळे आम्हाला हात धरून घेऊन गेले. फार हे छान झालं, अगदी मस्त, अगदी आम्ही आनंदात आहे. हे प राघव परिक्रमाच आम्हाला आनंद दिलं.
जर ही नसती तर कदाचित आमचे झालेच नसते.
हे हे आमची इच्छा पूर्ण झाली.
परी
आणि तुमचं वय काय साधारणतः आता सध्या?
माझं वय चौऱ्याहत्तर आहे आणि ह्यांचं वय एकोणऐंशी ऐंशी.
बाबा
एकोणीस.
हां हां हो हो हो.
ऐंशी वर्षांनी तुमचं चौऱ्याहत्तर आहे का? बरं.
ಇದು ಈ ಪರಿಕ್ರಮ ರಾಘವ್ ಪರಿಕ್ರಮ ಇದು ಆನಂದ ಕೊಟ್ಟಿತು. ಈ ಆನಂದ ಮತ್ತೆ ಸಿಗಂಗಿಲ್ಲ. ಇದು ನರ್ಮದಾ ಮಯ್ಯ ಮಾಡಿದ್ದಿದೆಲ್ಲ ಅದು ನಮಗ್ ಸಾದಾ ತಲಿ ಸುದ್ದ ನುಸಿಲ್ಲ, ಏನೂ ಆಗಿಲ್ಲ. ನಾವು ಆನಂದದಾಗ ಮಜೆದಾಗ ಇದ್ದಿದ್ದೆವು. ಈ ಆನಂದ ಸಿಗೋ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಪರಿಕ್ರಮ ಮಾಡಿದ್ವು. ನನಗ್ ಆನಂದ ಭಾಳ ಸಿಕ್ಕದ, ನಾ ಆನಂದ ಒಳಗಿದ್ದೇನು.
म्हणजे मराठीमध्ये आता आम्हाला काय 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 सांगता, म्हणजे मराठीमध्ये आम्हाला कळायला पाहिजे नेमकं तुम्ही काय बोलल्या.
सांग.
ते मी पहिलं बोललो ना तेच आहे.
असं
हा.
तेच हा अगदी.
हो,
हा.
नर्मदा मैयाची सर्व कृपा तुमच्यावर विशेष प्रकारे झालेलीच आहे, काय शंकाच
हो हो.
नाही, महत्वाचं म्हणजे तुमच्या दोघांचे फार
नाहीये.
हो हो.
मोठे सहकार्य हे दुसरीकडे मिळेल याची गॅरंटी नाही, शंभर टक्के खात्री.
हा. मिळत नाही हो. कुठं काही कुठं बाथरूमला उतरायचं झालं तरी लवकर पुढं जाते बस आणि उतरू देतच नाहीत. हे म्हणून आम्ही राघव परिक्रमाच बघत होतो आणि आम्हाला मिळाले. मुलांनी म्हटलं की आई तू आता जा, म्हणून आमचं परिक्रम झालं. आम्ही आनंदात आहे, मजेत आहे खरंच.
आम्ही शोधत होतो.
हम्म, हो का?
हा, गेल्या वेळी तुम्ही म्हणला सीट फुल झाल्या म्हणून असं.
हो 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 मागच्या वेळच्या परिक्रमेमध्ये.
हा हा
हो, म्हणून आम्ही
अच्छा,
हा, त्याने आमच्या मुलाने फोन केला होता
चार पाच महिने अगोदरच नाव लिहून ठेवलं होतं. तुम्हाला बघितलं, म्हटलं आता आमचं होतंय,
हा,
छान.
आमचं सगळं ब- बघून झालंय, काशी रामेश्वर सगळं झालंय.
म्हणून तर आम्ही एप्रिलमध्येच हे नाव नोंदवलं.
पण हे एकच होतं की मैयानी नर्मदा परिक्रम करायचं होतं आणि ते झालं आणि आनंदात आहे आम्ही, मजेत आहे. इतकं आनंदात आहे, इतकं आनंदात आहे ना, हे आनंद आम्हाला सांगताच येत नाही.
होय, धन्यवाद. छानच, धन्यवाद. नर्मदे.